नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. मूर्तिजापूरमध्ये नागरिकांचा कचरा हल्ला, आरोग्याला धोका, नगरपरिषदेसमोर संताप व्यक्त. अनेकदा तक्रारी करूनही दुर्लक्ष, डासांच्या वाढत्या उत्पत्तीने साथीच्या आजारांचा उद्रेक होण्याची भीती, नागरिकांनी दिला गंभीर इशारा. मूर्तिजापूर प्रतिनिधी विलास सावळे. मूर्तिजापूर शहरातून एक अत्यंत धक्कादायक आणि चिंताजनक वृत्तांत समोर येत आहे. स्वच्छतेच्या बाबतीत मूर्तिजापूर नगरपरिषदेचे अक्षम्य दुर्लक्ष आता नागरिकांच्या जीवावर उठले असून या दुर्लक्षापोटी आज संतप्त नागरिकांनी थेट नगरपरिषदेच्या दारातच कचऱ्याचा ढिगारा टाकून आपला तीव्र संताप व्यक्त केला. शहरात कचऱ्याचे साम्राज्य फोफावले असून या अस्वच्छतेमुळे डासांची मोठ्या प्रमाणावर उत्पत्ती वाढली आहे, ज्यामुळे डेंग्यू, मलेरिया, चिकुनगुनियासारख्या जीवघेण्या साथीच्या आजारांचा उद्रेक होण्याचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. नागरिकांनी अनेकदा नगरपरिषदेला तक्रार करूनही कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. शहरवासियांची अस्वच्छतेशी लढाई. गेल्या अनेक महिन्यांपासून मूर्तिजापूर शहराला कचऱ्याच्या भीषण समस्येने ग्रासले आहे. शहरातील गल्लोगल्ली, चौकाचौकात, प्रमुख रस्त्यांच्या कडेला आणि अगदी सार्वजनिक ठिकाणांजवळही कचऱ्याचे भलेमोठे ढिगारे साचले आहेत. यामुळे सर्वत्र कमालीची दुर्गंधी पसरली असून श्वसनाचे आजार आणि मळमळ अशा समस्यांना नागरिकांना तोंड द्यावे लागत आहे. उघड्यावर पडलेल्या कचऱ्यामुळे वातावरणात विषारी वायू मिसळत असून श्वसनाचे आजार आणि मळमळ अशा समस्यांना बालकांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांनाच तोंड द्यावे लागत आहे. रात्रीच्या वेळी डासांचा उपद्रव इतका वाढतो की शांत झोप मिळणेही दुर्मिळ झाले आहे. घराघरातून लहान मुलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना ताप आणि इतर जलजन्य आजारांची लागण होत असल्याच्या तक्रारीमध्ये सातत्याने वाढ झाली आहे. नगरपरिषदेचे याकडे झालेले पद्धतशीर दुर्लक्ष म्हणजे नागरिकांच्या आरोग्याशी केलेला अक्षम्य खेळच म्हणावा लागेल. प्रशासनाच्या दुर्लक्षाचा कळस. या गंभीर समस्येसाठी स्थानिक नागरिकांनी नगरपरिषदेचे अनेकवेळा दार ठोठावले. सारथी सारख्या ऑनलाईन पोर्टलवर शेकडो तक्रारी नोंदवण्यात आल्या, स्थानिक लोकप्रतिनिधींना निवेदने देण्यात आली, अगदी प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या भेटी घेऊनही परिस्थिती सुधारण्याची विनंती करण्यात आली. मात्र प्रत्येक वेळी आश्वासनांशिवाय नागरिकांना काहीही मिळाले नाही. प्रशासनाने या सगळ्याकडे पूर्णपणे डोळेझाक केली, नागरिकांच्या समस्यांकडे कानाडोळा केला. या प्रशासकीय उदासीनतेमुळे नागरिकांमधील असहाय्यता आणि संताप वाढतच गेला. संतापाचा कचरा हल्ला. जेव्हा पाण्याची पातळी अक्षरशः डोक्यावरून गेली तेव्हा नागरिकांना यावर ॲक्शन घेण्याशिवाय पर्याय उरला नाही. आज सकाळी शहरातून योग्यरित्या उचलला न गेलेला कचरा गोळा करून संदीप जळमकर यांच्या नेतृत्वाखालील काही संतप्त नागरिकांनी थेट नगरपरिषदेच्या प्रवेशद्वारावरच तो फेकून दिला.
हा केवळ कचरा नव्हता, तर तो प्रशासनाप्रती असलेला नागरिकांचा प्रचंड संताप, निराशा आणि अविश्वास होता. नगरपरिषदेसमोर कचऱ्याचे ढिगारे पडलेले हे चित्र प्रशासकीय अक्षमतेचे आणि जबाबदारीच्या अभावाचे स्पष्ट प्रतीक होते. जमा झालेल्या नागरिकांच्या चेहऱ्यावर नाराजी आणि रागाचे स्पष्ट भाव दिसत होते, परंतु त्याचबरोबर आपल्या हक्कांसाठी लढण्याची एक दुर्दम्य इच्छाशक्तीही त्यांच्या डोळ्यात दिसत होती.
मूर्तिजापूर शहरामध्ये कचऱ्याचं साम्राज्य वाढून दिसून येत आहे आणि याकडे नगर परिषदचे दुर्लक्ष देखील दिसून येत आहे. यावर आपली काय मत राहील?
या मूर्तिजापूर क्षेत्र संपूर्ण तालुका हा गाडगेबाबाची कर्मभूमी म्हणून ओळखला. या मूर्तिजापूरमध्ये जवळपास वार्षिक एक ते सव्वा कोटी रुपये शासन खर्च करतो. प्रत्येक घरापर्यंत कचरा गाडी जाणे, तो कचरा गोळा करणे आणि डम्पिंग ग्राउंडवर नेऊन टाकणे आणि शहरात जिथे जिथे कुठे कचऱ्याचा स्पॉट आहे त्या कचऱ्याचा स्पॉट जो टेंडरमध्ये दिले झालेला आहे त्या स्पॉटनुसार तो कचरा उचलल्या जात याने जायला पाहिजे. पण ह्या मूर्तिजापूर नगर परिषदच्या शहर क्षेत्रात अनेक ठिकाणी आपल्याला कचरा पाहायला मिळत आहे. यामागचे कारण असे आहे की जिथे कचरा गाडी जात नसेल त्या हिशोबाने नागरिक बाहेर कचरा आणून टाकतात. याकडे शासनाने अर्थात नगर परिषदने दुर्लक्ष होत आहे असं मला दिसून येत आहे.
या गंभीर समस्येबद्दल आणि नागरिकांच्या वाढत्या संतापाबद्दल max manthan daily न्यूजशी बोलताना संदीप जळमकर म्हणाले,
या मूर्तिजापूर शहर क्षेत्रात जवळपास आठ वर्षापासून कचरा उचलणे आणि डम्पिंगवर नेऊन टाकणे हे प्रोसेस सुरू आहे. घंटागाडी असो की ट्रॅक्टर असो, या माध्यमातून शहरातून जेवढे साठलेला जो कचरा आहे, साचलेला जेवढा कचरा आहे तो आम्ही उचलून मूर्तिजापूर नगर परिषदने त्या डम्पिंग ग्राउंडवर टाकला जातो. परंतु गेल्या एक महिन्यापासून मूर्तिजापूर नगर परिषद हद्दीत शिवाजीनगर असे बरेचसे ठिकाण आहेत. शिवाजीनगर झालं असेल, संतोषनगर, पांडे लेआउट, त्यानंतर स्टेशन विभागमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक, मंगळवार बाजार, इकडं जुन्या वस्तीमध्ये मोबिनपुरा, हलवाईपुरा येथे अनेक ठिकाणी असे कचऱ्याचे ढीग लागलेले आहेत. परंतु मूर्तिजापूर नगर परिषद जे काही ह्या नगर परिषद अंतर्गत टेंडर झालेले आहेत हे सलग टेंडर चालू असून कमीत कमी ह्या टेंडरच्या माध्यमातून कचरा उचलला गेला पाहिजे. पण एक एक महिना कचरा गाडी कुठे जात नाही, कोणत्या गल्लीत कचरा गाडी जात नाही, तर मग ते लोक बाहेर कचरा आणून टाकतात आणि मग निदान तो ट्रॅक्टरवाल्याने तरी कचरा उचलायला पाहिजे सेम डे, हे त्या टेंडरमध्ये नमूद आहे. परंतु महिना महिनाभर ट्रॅक्टरसुद्धा तिथे जात नाही आणि कर्म ते जे कर्मचारी आहेत ट्रॅक्टरवरले तर ते नागरिकांना उलटसुलट उत्तर देतात. म्हणून संतप्त नागरिकांनी, माझ्या प्रभागातील संतप्त नागरिकांनी मूर्तिजापूर नगर परिषदमध्ये आम्ही सोबत त्यांच्या येऊन इथं कचरा टाकला, कचराचा त्यांना आहेर दिला, त्याचबरोबर निवेदनसुद्धा दिले की काही ठिकाणी मूर्तिजापूर शहर क्षेत्रात कचरा गाड्या चालू आहेत पण त्याचे भोंगे बंद आहेत. दुकान लाईनमध्ये दुकान उघडतात नागरिक जवळपास नऊ वाजता दहा वाजता, कचरा गाडी आठलाच सकाळी निघून जाते. मग हे लोक दुकानदार लाईनमधले लोक ते बाहेर कचरा आणतात ते टाकतात रस्त्यावर. तर याला जबाबदारसुद्धा नगरपालिका.
आम्ही अनेकदा प्रशासनाला विनवण्या केल्या, परंतु त्यांना झोपेतून जागे करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना अजूनही जाग येत नाही. आता ही वेळ केवळ बोलण्याची नाही, तर त्वरित उपाययोजना करण्याची आहे, जेणेकरून नागरिकांचे आरोग्य सुरक्षित राहील आणि आमचे मूर्तिजापूर शहर स्वच्छ व सुंदर होईल. प्रशासनाने याकडे गांभीर्याने पाहिले नाही तर आम्ही याहूनही मोठे पाऊल उचलण्यास मागेपुढे पाहणार नाही. प्रसंगी तीव्र आंदोलन छेडू. भविष्यातील कृतीचा इशारा. जर नगरपरिषदेने या गंभीर समस्यांवर त्वरित आणि शाश्वत उपाययोजना केली नाही, तर येत्या काळात मूर्तिजापूरमध्ये केवळ साथीच्या आजारांचा उद्रेकच नाही, तर नागरिकांच्या आंदोलनाचाही मोठा उद्रेक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नागरिकांच्या सहनशीलतेचा आता अंत झाला असून त्यांना केवळ तात्पुरत्या मलमपट्टीची नव्हे, तर कायमस्वरूपी उपाययोजनांची आणि प्रशासनाकडून जबाबदार कृतीची अपेक्षा आहे. प्रशासनाने तात्काळ पावले उचलून शहराला या आरोग्य संकटातून बाहेर काढावे आणि कचरा व्यवस्थापनासाठी दीर्घकालीन योजना आखावी, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. नागरिकांचा हा कचरा हल्ला प्रशासनाला कधी जाग आणतो आणि कधी कृती करायला लावतो, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. max manthan daily news या परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहे. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.